वळूयात पुढच्या बातमीकडे. दोन महिन्यामध्ये कुणाला फाशी दिली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट सांगावं, घटनाबाह्य मुख्यमंत्री खोटं बोलतायत. आदित्य यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. एका भाषणामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका घटनेचा उल्लेख केलेला आहे आणि याच घटनेच्या उल्लेखावरून आता Aditya Thackeray यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर हल्लाबोल केला आहे.
काल बीजेपीचे एक एम एल ए बोललेत की ही सगळी राजकीय घटना होती. मुख्यमंत्री स्वतः बोललेत की हे सगळं राजकीय होतं आणि काल तर मला वाटतं सांगितलं की दोन तीन महिन्यापूर्वी कोणातरी फाशी पण दिली. हे तुम्ही तरी ऐकले का कोणीतरी? कारण फाशी फाशीसारखा जो निकाल असतो तो देशात एवढा मोठा असतो की आपल्यामध्ये खूप चर्चा होते, अपीलात जातं, सगळं काही होतं, राष्ट्रपती महोदयांपर्यंत पोहोचतं. काल जे स्वतः खोटं बोललेले आहेत घटनाबाह्य मुख्यमंत्री, त्याच्यावर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन पहिलं तर दोन महिन्यापूर्वी की तीन चार महिन्यापूर्वी हे सांगावं, कारण त्याच्यात त्यांची गफलत झालेली आहे नेहमीसारखी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका भाषणामध्ये या घटनेचा उल्लेख केलेला आहे आणि यानंतर आता विरोधकांनी टीका करायला सुरुवात केलेली आहे. आदित्य यांनी सवाल उपस्थित केलेला आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कधी कोणाला फाशी दिली याबाबत सविस्तर सांगावं असं Aditya Thackeray यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका भाषणामध्ये वक्तव्य केलेलं आहे. बदलापूर घटनेनंतर प्रकरण तापलेलं असताना आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका घटनेचा उल्लेख केलेला आहे आणि याच घटनेनंतर आता विरोधकांनी आवाज उठवायला सुरुवात केली आहे.